अवैध रीतीचे टिप्पर अडवून जिल्हाधिकारी यांच्या फोटोला जोड्याने मारहाण करून निषेध नोंदवून व्हिडिओ व्हायरल करणे हे एका माजी सरपंचच्या चांगलेच अंगलट आलेत. ही घटना बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात घडली. हा प्रकार तहसीलदार संतोष काकडे यांच्या लक्षात येताच त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. पोलिसांनी माजी सरपंच संतोष भुलेकर यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील चिखली आणि देऊळगाव राजा महसूल अंतर्गत येणाऱ्या खडकपूर्णा नदीपात्रातून मोठ्या प्रमाणावर अवैध रेतीची वाहतूक वाळू माफियाकडून केली जात आहे. या रेती माफियांवर पोलीस व महसूल यांच्या वतीने संयुक्त कार्यवाही केली जाते. मात्र यात हातूरमातूर कार्यवाहीला वाळू माफिया थोडेसेही घाबरत नाही. कार्यवाही असो या लाखोंचा दंड हे भरून पुन्हा अवैध रेती वाहतुकीसाठी सक्रिय होतात. गेल्या आठ दिवसांपूर्वी दोन वाळू माफियाला एका वर्षासाठी अकोला व येरवडा तुरुंगात टाकले असे असले तरीही त्यांचे सहकारी कोणालाही घाबरत नाही. उलट जास्त कार्यवाह्या झाल्या की जास्त अवैध रेती वाहतूक केली जाते. त्यामुळे सामान्य जनतेला अव्वाच्या सव्वा भावाने रेती विकत घ्यावी लागते. परंतु जिल्हाधिकारी किरण पाटील हे झोपेचं सोंग घेत आहेत. त्यांच्या दालनात कोणालाही न्याय मिळाला नाही आणि मिळणार नाही असा आरोप करत चिखलीचे तहसीलदार आणि देऊळगाव राजाचे तहसीलदार यांच्या आरोप प्रत्यारोप करीत या अवैध रेती चोरीला जबाबदार असणाऱ्या आणि निष्क्रियतेपणे जबाबदारी सांभाळणाऱ्या जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या फोटोला बुटाने झोडपून काढत अनोखे आंदोलन केले आहे.
अरे या जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं, अरे जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं, अरे जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं, अरे महसूलच्या नावानं, या चिखली तहसीलदाराच्या नावानं, या देऊळगावराजा तहसीलदाराच्या नावानं.
व्हिडिओ सर्वत्र व्हायरल केला, त्यामुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. आता जिल्हा प्रशासन काय कार्यवाही करणार याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. व्हिडिओ व्हायरल होताच चिखली तहसीलदार संतोष काकडे यांनी अंढेरा पोलीस स्टेशन गाठले आणि जिल्हाधिकारी किरण पाटील, चिखली देऊळगाव राजा तहसीलदार यांची बदनामी केल्याप्रकरणी माजी सरपंच संतोष भुतेकर यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. आता या प्रकरणात आणखी काय घडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.